वैराग्याच्या गौऱ्या पेटत नाही तोपर्यंत कळणार नाही. आणि त्या पेटवायला काय सांगावं मला, इतकं सोपं आहे. अशी एक काच असते, ती अशी धरा, सूर्याचा प्रकाश काचेवर, काचेचा प्रकाश गौरीवर पाडा, 10 मिनिटात गौरी पेटते. आणि तो विस्तव जतन करा आणि मला लावा, किती खर्च आला पाहुणे? दुसरं कसं सांगू मी आता? तो विस्तव जतन करा आणि मला लावा, किती खर्च आला? हा, काच कुठे, सूर्य कुठे, गौरी कुठे? हा, रोज हरिपाठ म्हणता, सर्व घटी राम देहा देही, सर्व घटी राम देहा देही, सूर्य प्रकाश एरवी नाही. म्हणून जागे भक्तीचा दिवा तोची दैवाचा दैवाचा पुतळा तोची दैवाचा. वक्तृत्व करणारे 100% आहे, पण अनुभव नामा म्हणे तुका म्हणे, पण तू काय म्हणे नगदिया? हा, ते सांगून गेले, तू काय म्हणे, नामा म्हणे तुका म्हणे, पण तू काय म्हणे आहे का माहिती? नाही जमत. चांगला जर विचार केला, पंडित तुम्ही व्यासपीठ पाहिलं ना? व्यासपीठ युक्तीचं का दांडगायचं? युक्तीचं का दांडगायचं? मग व्यासपीठ जर युक्तीचं आहे तर परमात्मा युक्तीचा का दांडगायचा? तर आमचं पायतीर्थ यात्रा घडून डोकं खुशाल गहाण पडो. हा, पायतीर्थ यात्रा घडून डोकं खुशाल. इंडियामध्ये जी रेल्वे आहे ती त्या ब्रिटिश इंजिनियरच्या टपोऱ्यामध्ये होती. इथं ते रूळ बीळ काय असेल नसेल सगळं होतं. त्याने कागदावर प्लॅनिंग केलं आणि कागदावरचं प्लॅनिंग जमिनीवर आठवलं. आज बराबर रेल्वे जाऊन राहिली. हा, विचार नको करायला. व्यासपीठ समक्ष बनवताना पाहिलं तर अवघड आहे. आणि गैरहजेरीच्या खटक्या कशा गुंतवल्या, किती मी पंडितपणाचा विचार केला तर आहे आहे. अनेक नये माझे मना हो का पंडित शहाणा. पंडित गंज आहे, नुसतं वक्तृत्व करायचं आहे. तुमचं जेवण जर वक्तृत्वाचं असेल तर मग तुमच्या वक्तृत्वाला किंमत आहे. जेवण वक्तृत्वाचं नाही, अनुभवाचं आहे. चांगला विचार केला. सगळ्या गोष्टी अनुभवाच्या आहेत. देवाची भक्ती तर म्हणे पासलं पडा देव स्वप्नात येईल. पासलं पडा देव स्वप्नात, जागेपणात काय वाटतं कमी? हा, जागेपणात नको यायला देवा. चांगला जर विचार केला तर देव उधार का रोख. आमच्या ज्ञानोबाने सांगितलं, जरा ध्यानात ठेवा. भाव बळे आकळे येरविना करतळी आवळे तैसा हरी. उदाहरण आहे बर का. भाव बळे आकळे येरविना कळे, करतळी आवळे तैसा हरी. सांगा मग भाव म्हणजे काय? अजूनही पौर्णिमेचा चंद्र उगवला तर समुद्राला भरती येते. आकाशामध्ये ढग गडाला तर डोंगराचा पिसारा करून मोहर नाचतो. अजून बी चांगला विचार केला तर अजून बी नवा तुमच्या वरातीमधला बँड वाजला तर आमच्यासारखे नाचतात. चांगला जर विचार केला तर सांगा मग आता इथे भावाचा जो संबंध आहे तो अनुभवाचा का नुसता बोलायचा? अनुभवाचा. चांगला विचार केला तर मग अनुभवाचा भाव म्हणजे काय? देव आणि मी एकच आहे, याला अनुभव म्हणतात. हा, मग देव आणि मी एक आहे असं आपलं आहे, ध्यानात आहे आहे.
पहिल्या नंबरचे कीर्तनकार गैरहजर आहे, तुमचा दोषच नाही. पहिल्या नंबरचे या जागेवर जे सांगणारे आहेत तेच गैरहजर आहे. हा, आणि ते गैरहजराचा निषेध आमच्या माऊलीने केला आहे. कसा निषेध केला आहे? हरिपाठाचं प्रमाण देतो. आणि भाव का नाही तर भावाचं जे साधन आहे ते करत नाही म्हणून भाव नाही. ऐका चांगलं, निंदा नाही स्तुती नाही. नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ आहे. नित्य नियम समजला? हा, समजला? आमच्या तुकोबाला नित्य नियम कळला. आणि दुसरे मद नाही आता, आणि चित्ताने का वाचन रोज म्हणतात संताचे संगती मनोमार्ग गती, आणि अजून तो तोंडानेच बोलून राहिले. आमच्या ज्ञानोबाची निंदा एकच स्तुती आहे. हा, संताचे संगती मनोमार्ग गती हे शब्द खोटे आहेत का? बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एका केशव राजे सकळ सिद्धी, हे शब्द खोटे आहेत का? मन बुद्धी चित्ताने भजन करता का? करतात? अरे माहिती नाही तुम्हाला तर काय करणार? आमच्या ज्ञानोबाने निषेध केला आहे. उपजोनी करंटा वाटा, उपजोनी करंटा वाटा, होणारच नाही. द्वैताची झाडणी गुरु विना ज्ञान. गुरु म्हणजे काय? गंडगोळ्या उघडणार रे नाही. आता गंज आहेत गंडगोळ्या उघडणार आमच्यासारखं. होतं नव्हतं तेवढं वाटुळं केलं, पण भाग्याचा म्हणून वाचलो. आता कानाला खडे लावले, केसाने गळे कापले, या बाजार आहे त्या तर कमवून घेईन, तेव्हा पाठीवर मार, पण पोटावर काय मारू? आहेत गंज आहे. आम्ही हिंदुस्थानीवर बरं का, वाईट नका वाटून घेऊ. नटानटीने जमणार नाही, नाही. वर वर काही उपयोग नाही, आत व्हायला पाहिजे. आमचं वरच चालू आहे अजून. सांगा मग चांगला विचार केला तर संताचे संगती मनोमार्ग गती अकराबा श्रीपती येणे. बारकाईने विचार केला का कळत नाही? न कळण्याची रीत.
घर माऊलीने दृष्टांत सांगितला. नित्य नियमनामी ते प्राणी दुर्लभ आहे, पण जर कधी कोणी असेल तर मग लक्ष्मी वल्लभ यायचं. एवढं नाही आणखी त्याच्यावर वर चढा. नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्तीचारी मग घरी त्या. पण याला जर चुकला दादा तर निषेध केलाय. हरी विना जन्म काय? हरी विना जन्म कळलं का? ज्ञानोबा राग भरा, काय म्हणायचं असं तर भरा. हा, हरिविना जन्म गुखडीत आणि त्यांच्यात फरक नाही. अरे गुखडीमध्ये सुद्धा नारायण प्रगट झाला. सांगू का? 3 वर्षापूर्वी राळेगण सिद्धीला प्रवचन झालं माझं. तर प्रवचनच्या अगोदर मला लघवी लागली होती. एकाला विचारलं लघवीला ते काय सांगतात, गेलो तिथे लघवी केली, हातपाय धुतले, तिथे पाहिलं तर सगळ्या गावाला एकच गोबर गॅस प्लांट आहे आणि त्याला संडासाचा पाईप बी जोडलेला आहे. आणि ते अण्णासाहेब आधारला म्हणले, यांनी पण नारायण प्रगट केला म्हणलं पा. आणि लोक अजून नारायणाला सोडलं, यांनी नारायण प्रगट केला, ते माझ्याकडे पाहतच राहिले. संडासाचा पाईप जोडला आहे गोबर गॅस प्लांटचं. याला जनावरांच्या शेणामध्ये कमी पावर आहे, माणसाच्या याच्यामध्ये जास्त पावर आहे. हा, आम्ही इतके दिवस म्हणत होतो गु खाऊन उठले ना आता गुवार स्वयंपाक करून राहिले. पहा जरा डोळे उघडून पहा, पहा ना. अरे खोटा असं तर माझ्या फिर्याद करा कोणी. नारायण प्रगट नाही, नाही नारायण डोक्याचा हातापायाचा नाहीये. वरला गणदाट जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा आणि नये.
माझे मना हो का पंडित शहाणा. गंज आहे. मेली ती शहाणी करिता सायास, नाही सुकले तुका म्हणे. तुकाराम महाराजांच्या ठिकाणी आणि दुसरे मज नाही आता नेहमी येल्या चित्ता. मग आता तुम्ही आपण चित्ताने ही गोष्ट जाणतो का वाचेने जाणतो? हा, वाचेने जाणतो. चित्ताने जाणायचंय. चित्ताने जाणण्याची रीत कळली तर हा कळणार नाही, नक्कीच कळेल. मग आम्ही वाचेने जाणतो आज. मासे पंडित वाचेने गंज आहे, गंज पायलीचे 15 दमडीचे 16 गंज आहे, काही उपयोग नाही. हरिविना जन्म नरकटी पै जाना, यमाचा पाहुणा प्राणी. ज्ञानोबा विचारतात निवृत्तीनाथाला, दादा याची पूर्तता करायला कशाची गरज आहे, कशाची चाड आहे? तर ज्ञानोबाला सांगितलं निवृत्तीनाथाने, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नामा. आणि त्या नामाच्या योगानं देवाचा आणि आपला संबंध काय आहे तेव्हा कळेल, तोपर्यंत कळणार नाही. ब्रह्मदेव झाला तरी नाही ते बाकीचे गल्ली बोळा ते उपड सुंब जाऊ द्या. विठ्ठल विठ्ठल. 17व्या अध्यायातला 23वा श्लोक वाचा. ब्रह्मदेवाला नाक घासून नाम घ्यावं लागलं, देवाची ओळख करावी लागली. आणि इथे म्हणे देवाची ओळख होती तर बुवा येथून करून देतो, मग का दगडाची ओळख करून देऊ? हा, देवाची नाही करू, मग दगडाची करू? आणि कीर्तनकार बुवाने विचारावं. हा, सामान्य माणसाने विचारलं तर एक वेळेला चालेल, त्याला विचारलं काय माहिती नाही. पण कीर्तनकार बुवाने म्हणावं का देव भेटतो, आम्ही तर आजच ऐकतो, व बाड खाऊ, आतापर्यंत काय बाहेर झोपले का तुम्ही? हा, कोणाची निंदा करता? आमची धर्माची निंदा करायला लाज नको वाटायला बिना बोलते नो. आणि रोज म्हणतात भाव बळे आकळे यरविना कळे, भाव बळे आकळे यरविना. कळला का भाव? कळला? कळला नाही कळला. भावाची रीत आहे. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, अरे बळे विना शक्ती बोलूच नये. कैसे दैवत प्रसन्न त्वरित उभा राय निवांत सायास करसी प्रपंच गिन्नीशी आणि हरीशी ना भजसी. सांगा महाराष्ट्रातले तुम्ही जनतेचं लय सोन्याहून पिवळंय, जनतेचं काही चुकलेलं नाही. जनता जनार्दन जनार्दनच आहे, आजही आहे. जनता ही जनार्दन आजही आहे.
मग चूक कोणाची? सांगणाऱ्यांची का ऐकणाऱ्यांची? गाडीमध्ये तिकीट काढून बसणं तुमचं काम आहे, पण ड्रायव्हरने तुम्हाला सुखरूप पोहोचावं का गाडी पलटी करावी? त्याची ड्युटी काय आहे? पलटी करावी. मग इथल्या माणसाची ड्युटी काय आहे? साधू संतांच्या संप्रदायाची निंदा करावी. हा, निंदा करावी. आणि निंदा करणार असेल तर सातारी भाषेमध्ये सांगू का? सातारी भाषेमध्ये 12 टिकलीचे समजून घ्या तुम्ही. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाने सांगितलं, तुका म्हणे ज्याचा पिता नाही शूटन तयाचीच गोविंद अंतर. हा, चांगला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज धर्म नाही, साधू संतांचा संप्रदाय नाही, आज नाही, आज नाही म्हणत असेल तर मी तर म्हणतो नक्की बाबाच्या घरात असला पाहिजे तो आराम. आजही कसंच आहे. माहिती नसेल रीत तर समजून घ्या, नाही तर बोलू नका वेडं वाकडं. ज्ञान देव पुसे निवृत्तीची तारण गगनाहुनी वाढ. नाम कळलं का? कळलं नाम कळलं? मला भेटले होते त्या याला शिरपूरच्या पलीकडे, काय त्या गावाचं नाव? बोराडी. आणि हायस्कूलचे होते ते 4-5 सर. कीर्तन आटल्यानंतर बसले, म्हणे बाबा सगळं बरोबर आहे, पण उघडा मंत्र जाणार रामकृष्ण हरी म्हणा, याच्याशिवाय काहीच नाही. तर म्हणलं बुवा त्याने सात्विक कर्म होईल, तुम्ही फार झालं तर पुण्य लोकाला जा, रिटर्न याल, पण जीवनमुक्त होता येणार नाही, होता येणार होता येणार नाही. म्हणे तुम्ही सांगता पण आम्हाला पटत नाही. म्हणलं मग मी पटवून देऊ का? तर म्हणले या. मग असं पटवलं, तुमच्या बापाने तुमच्या आईबरोबर लग्न लावलं 4 चौघात का एकांतात? तर म्हणे 4 चौघात. तुम्हाला फायदा केला, तुमच्या आई तुमचा बाप गल्लीत आला होता का एकांतात? बोला लवकर, ते मायचे माधव बोला, ए बोला ना, बोला लवकर. तर माझ्या तोंडाकडे पाहत झाले हरामखोर. लाज नको वाटायला, लाज नको वाटायला. हा ते काय बोंबूच नवल वाटत. हा तुम्हाला माहीत नसेल तर गप बसा, पण जास्त बोलत असलं तर जमणार नाही, जमणारच नाही. चांगला विचार करा. आज नाही, आज बी तसंच आहे. न सरे लुटीता मागे भोवताल, न सरे लुटीता मागे भोवताल, तू नाथ हे पाणी उघडी. चौथा देवाचा ज्ञानेश्वरीचा. हे ज्ञान पूर्वी मनुला सांगितलं, रवीला सांगितलं, नियुक्तिकाला सांगितलं, आता तुला सांग. अर्जुन म्हणे सोयरे वर काळे तितके पोटात काळे, काय थापा मारता? तुला माहिती नाही, मला चांगलं माहिती, मी सर्वज्ञ आहे. सर्वज्ञ म्हणजे हो सर्वज्ञ. कसे तुला सांग. बालपणी सांदीपन ऋषीकडे गेलो, तिथे शिकलो, त्याने परवानगी दिली. तुम्ही आईसाहेबाच्या पाया पडलो आणि आईसाहेबाला सांगितलं काय दक्षिणा मागा. तर आईसाहेबाने सांगितलं देशील? तर म्हणले जरूर दे. पाय बरं मला दक्षिणा पाहिजे. म्हणले तू मागशील ते दे. तर म्हणले काही दिवसापूर्वी माझा मुलगा समुद्रात वाहून गेला, तो आत्ताच्या आत्ता आणून दे. दिला ना? ऐकून असाल ना तुम्ही? हा. आणि त्याने गीता सांगितली. ते गीतेचं तत्वज्ञान आज नाही, आज नाही. पहिल्या अध्यायामध्ये चांगले डोळे उघडून वाचा म्हणा, राहिलं नाही असं म्हणायला. पहिल्याच अध्यायामध्ये पार्वतीने शंकराला प्रश्न केला, महाराज या गीतेचं स्वरूप कसं आहे? तर शंकरजी सांगतो, तू जशी नित्य नवी आहे तसं हे बी नित्य नवं आहे. हे शब्द खोडून काढायला कोणी जन्माला आला नाही अजून. आणि माझ्या तोंडावर जर म्हणेल ना हे शब्द काही बरोबर नाही चुकीचे, तर जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही आरामखोरला. काही नाही, कोर्टात गेल्यावर निर्दोष सुटेल मी, कारण तिथे गेल्यावर देवाची शपथच घ्यायला होता आणि हा देव नाही म्हणतो आरामखोर म्हणून पिसला तयार केला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा, आज नाही, आज नाही, कुठे गेलं? कोण म्हणतं नाही? तसंच आहे अजून, जसं आहे तसंच आहे, रीत कळत नाही. मग रीत कोणी सांगावी? रीत भावाशिवाय कळणार. म्हणून महाराज म्हणतात, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती आणि बळे विना शक्ती होय. हा, चाले भक्तीचा जिव्हाळा होती दैवाचा. 12व्या अध्यायामध्ये 16वी वळ आहे. चांगलं वाचा, कोणाला शंका असेल तर. ज्ञानेश्वरीची वळ जरा मागं जातो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, नंतर प्रांत रचना झाली आणि असा प्रश्न निर्माण झाला मुंबई महाराष्ट्रातला का गुजरातला. यशवंतराव सुद्धा मूग गिळून होते, बोलत नव्हते. यशवंतराव चव्हाण सुद्धा मूग गिळून होते, बोलत नव्हते. पण प्रल्हाद केशव अत्र्याने आवाज उठवला, मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. देशाकरता आवाज उठवला. आमच्या माऊलीने 700 वर्षापूर्वी आवाज उठवला. चांगली वळ वाचा. ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा दुष्काळ करी का सुकाळ करी हो? नाही, दुष्काळ करी असं. आणि हे उपड सुंभ व्यासपीठावरचे का ज्ञान कोणाला सांगा, पुंगळे करून गुंड्यात घालून घे तुझ्या.
वानराला ज्ञान सांगितलं रामानं. त्यावेळेला मानव नव्हते. अरे सगळ्या रावणाच्या अवलादीचे होते ना, गण होते. गोकुळामध्ये मानव नव्हते. यांना लवकर कळलं, पण हे मिशावाले लय ताट, यांना लवकर कळलं. गोकुळामध्ये आज नाही, आज बी तसंच आहे. ठल ठल होऊ दे जगाला का गोम्या सोम्याला, काही ठराविक लोकाला, हा पंडितांना. सकळांशी येथे आहे अधिकार, सकळांशी येथे आहे अधिकार, जमिनीचे उद्धार हरिता. मग भक्ती करणारे बी आहेत, पण साधन नाही, साधन नाही आणि करता येत नाही. आमच्या नाथ महाराजांनी साधन सांगितलं. साधनाचे सार मंत्र बीज आहे, साधनाचे सार मंत्र बीज आहे, आत्मतत्व धरे. मग आमचा संशय गेला का संशय आहे? आमचा संशय आहे अजून. जर सांगणाऱ्याचा संशय गेला नाही तर ऐकणाऱ्याचा संशय जाईल जाईल. संशयावनी थोर पाप नाही आणि घोर, आणि हीच विनाशाची वाघोर प्राणी आहे. हा, मग देवाबद्दल संशय जर बुवाला येत असेल तर त्या बुवाला काय म्हणावं? तर बाजरीमध्ये आणि ज्वारीमध्ये जे बुवा येतात तसे बुवा. विठ्ठल विठ्ठल पाहिले बाजरीमध्ये ज्वारीमध्ये बुवा पाहिले, काळे कुट्ट त्याला बुवा म्हणतात. बाजरीमध्ये आणि ज्वारीच्या कणसामध्ये जे काळं कुट्ट पावडर असते त्याला बुवा म्हणतात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा, सांगा मग आता तुम्ही आपण इथे बसलो, देवाच्या सत्तेने बसलो का आपल्या सत्तेने? मग आता कीर्तनकार देवाच्या सत्तेने बोलतो का तो बोलतो? सांगा मग आता हा बिन आबरूचा का आबरूचा? हा, चाले हे शरीर कोणाच्या, चाले हे शरीर देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकूच नका.